आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरातील कचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन करणारी यंत्रणा कोलमडली आहे. अनेक वस्त्यांमध्ये नळ जोडणी नसल्याने पाणी पुरवठा सुरू झालेला नाही. या कामांसाठी तातडीने मास्टर प्लॅन तयार करण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज महानगरपालिका आयुक्त आणि नागपूर सुधार प्रन्यासच्या सभापतींना दिले. त्याचवेळी जे अधिकारी किंवा कर्मचारी कामात हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिकेत संयुक्त बैठक घेतली. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात गेली दोन वर्ष सातत्यानं देशात अव्वल स्थानी असलेल्या महाराष्ट्रानं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत हे स्थान टिकवून ठेवलंय. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीत देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न टक्क्यांपेक्षा जास्त म्हणजेच सुमारे सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज एक्स माध्यमाद्वारे ही माहिती दिली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीने गेल्या दोन वर्षात दोन महिन्यात तीनशे एकवीस कोटींहून अर्थसहाय्य वितरित करून तब्बल चाळीस हजारांपेक्षा जास्त गंभीर रुग्णांचे जीव वाचवण्याचा विक्रम केलाय. मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण मदतीविना वंचित राहता कामा नये या मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार कक्षाचं काम सुरू असून या कार्यालयामधून तब्बल तीन कोटी तीनशे कोटींपेक्षा अधिक रुपयांचं अर्थसहाय्य करण्यात आलंय. People's Party of India Nagpur जिल्ह्याच्या वतीनं देशासह राज्यात अल्पवयीन मुली आणि महिलांविरुद्ध वाढत्या लैंगिक अत्याचारांविरोधात तसंच विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी होमगार्ड यांची सेवा राज्यातील सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये उपलब्ध करून देण्यासह इतर मागण्यांसाठी नागपुरातील संविधान चौकात आज तीव्र निषेध निदर्शनं करण्यात आली. उद्या शनिवारी श्री गणेशाची स्थापना होते. या आधीपासूनच शहरातील विविध भागांमध्ये स्थापन करण्यात येणाऱ्या मोठमोठ्या गणेश मूर्ती नेण्यात येतात. नागपूर शहरातील सर्व मिरवणुकीच्या मार्गांवरील खड्डे बुजवण्याच्या कार्यवाहीला गती देण्यात आली आहे. मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशांनुसार हॉटमिक्स प्लॉट विभागाद्वारे युद्धपातळीवर काम सुरू आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या चरणी भाविकांनी तब्बल ऐंशी लाखांचे सोन्याचे दागिने अर्पण केले आहेत. ऑगस्ट महिन्याच्या अखेरच्या दिवशी एका भक्तानं दान स्वरूपात एकाहत्तर तोळे शंभर ग्रॅम वजनाचा पन्नास लाखांवर किमतीचा सुवर्णसिंह अर्पण केला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे प्रामुख्यानं उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.